सावनेरच्या डॉक्टर हरिभाऊ आदमने कला व वाणिज्य कॉलेजमध्ये BA विभागाच्या 5व्या आणि 6व्या सेमिस्टरचे अंतर्गत गुण पाठवले नसल्यामुळे नागपूर विद्यापीठातून विद्यार्थ्यांना योग्य निकाल मिळाला नाही. परस्पर व कार्यालयीन शत्रुत्वाच्या पूर्ततेसाठी आतापर्यंत ग्रामीण भागातील 600 विद्यार्थ्यांना त्यांच्या मूल्यांकनाचे निकाल न मिळाल्यामुळे त्यांचे भविष्य अंधकारमय आणि संतुलित दिसत आहे. तर विद्यार्थ्यांना स्वतः नागपूर विद्यापीठात जाऊन स्वतःचे निकाल घेण्यास सांगून व्यवस्थापन व संबंधित त्यांच्या अपयशाचे पाप लपवून निकाल थांबविण्याचा भ्रम, निकाल न मिळाल्याचे खापर नागपूर विद्यापीठावर फोडल्या जात आहे. आता स्वतःचा निकाल मिळवून घेण्याकरिता पीडित विद्यार्थ्यांनी एकत्र होत सावनेर तालुका भाजपा सरचिटणीस व नगरसेवक तुषार उमाटे तसेच तालुका भाजपा OBC आघाडीचे अध्यक्ष सोनू नवदिंगे, नरेंद्र ठाकूर इत्यादी कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन सावनेर उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे यांच्याकडे लेखी तक्रार केली आणि न्यायाचे आवाहन केले आणि जलद न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
मागील 5 महिन्यापासून हरिभाऊ आदमने कॉलेज येथील परीक्षा झाली व ह्या मुलांचा फायनल रिझल्ट आहे. यांचा फायनल रिझल्ट त्या कॉलेजतर्फे देण्यात येत नाही आहे. त्यामुळे यांच्या उच्च शिक्षणाकरता त्यांना ॲडमिशन मिळत नाही आहे. हा खूप मोठा गैरप्रकार आहे. आम्ही ह्या मुलांनी त्यांच्याकडे सतत 3 महिन्यापासून लागोपाठ केला, पण त्यांना कुठल्याही प्रकारचे त्यांनी रिलीफ दिले नाही. म्हणून आज माननीय उपविभागीय कार्यालय माननीय म्हेत्रे साहेब यांच्याकडे या विद्यार्थ्यांसोबत जाऊन आम्ही दाद मागितली. साहेबांनी ते आम्ही शब्द दिला आहे, लवकरात लवकर ह्या मुलांचं भविष्य धोक्यात जाणार नाही.
शब्द दिला आहे.
पण हा कुठेतरी त्या कॉलेजचा इंटरनल प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ह्या मुलांचं भविष्य, आज 600 मुलांचं भविष्य यामुळे धोक्यात असल्यासारखं वाटत आहे. तरी लवकरात लवकर त्या कॉलेजने प्रक्रिया पूर्ण करावी, अन्यथा भारतीय जनता पार्टीकडून आम्हाला समोरच्या टप्प्यात पाऊल उचलावं लागेल.
पाऊल उचलावं.
कॉलेजच्या विरोधात आंदोलन किंवा या विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या यांच्या भविष्याशी खेळ होऊ नये म्हणून आम्ही पुढे पवित्रा उचलू, पण लवकरात लवकर यांच्याशी न्याय व्हावा याकरता आम्ही इथे आलेलो आहे.
वरील विषयावर उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे यांनी तालुका शिक्षण अधिकारी आणि नागपूर विद्यापीठाचे उपकुलगुरू आणि शिक्षण विभागाशी बोलल्यानंतर ही गंभीर बाब लवकरच सोडविण्यासाठी पुढाकार घेतल्यावर कुलगुरू यांनी त्यांना आश्वासन दिले व योग्य निकाल आणि त्यांची मार्क लिस्ट आणि इतर कागदपत्रे पुढील 2 दिवस देण्याचे आश्वासन दिले आहे. उपविभागीय अधिकारी व तालुका शिक्षणाधिकारी यांना निवेदन सादर करताना ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून आपल्या समस्या सांगितल्या. हे विशेष.
सर, मला माझा मुख्य प्रकार म्हणजे एकच आहे की मला माझा रिझल्ट हवा आहे. प्रॉब्लेम अशी झाली आहे की आम्ही 2-3दा कॉलेजला भेट दिली, कॉलेजला मुख्याध्यापक भेटलो, पण कोणाचं काही ॲक्शन नाही आहे. त्यांना तिथे गेल्यावर म्हटलं की आमचा हा प्रॉब्लेम आहे, तुम्ही कोणत्या गोष्टी सॉल्व करा. त्यांचं एकच म्हणणं आहे की हे आमचा मुद्दा नाही आहे, तुम्ही जा युनिव्हर्सिटीला भेटा आणि तिथे काय कोणत्या गोष्टी होऊ शकतात.
तुम्ही परीक्षा कुठून दिल्या होत्या?
नागपूर विद्यापीठ.
नाही, म्हणजे कला वाणिज्य महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे तुम्ही.
कला वाणिज्य, कला वाणिज्य, कला वाणिज्य.
तू कुठली विद्यार्थिनी आहे?
डॉक्टर हरिभाऊ आदमने.
तू परीक्षा दिलेली आहे, परीक्षा पूर्णपणे व्यवस्थित दिलेली आहे.
हो.
हो.
रिझल्ट रोखण्याचं कारण काय सांगतात ते?
कारण काही सांगतच नाही सर, मुद्दा तोच आहे.
काहीच कारण काहीच नाही सांगायचं. मुद्दा तोच आहे की युनिव्हर्सिटी.
ते म्हणत आहे की युनिव्हर्सिटीचाच काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणतात.
आमचा एक मुद्दा एकच आहे.
काय प्रॉब्लेम आपण विचारलं तिथे प्राचार्यांशी बोलले, मॅनेजमेंटशी बोलले आपण?
ते नाही सांगत आहे. ते काही नाही सांगत आहे, ते फक्त म्हणत आहे
ते त्यांचं एकच म्हणणं आहे की आमच्याकडून काही अडथळा नाही आहे, नाही आहे, तो आहे तो युनिव्हर्सिटी करताय
जो काही आहे तो युनिव्हर्सिटी.
प्रॉब्लेम आहे असं ते लोक सांगत आहेत.
सांगत आहे.
तुम्ही पेपर इथं दिले आणि युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन आम्ही म्हटलं युनिव्हर्सिटीमध्ये कसं काय विचारू बा, पेपर आम्ही इथे दिले, तर ते म्हणत आहे का आम्ही विद्यापीठाचे, आम्ही युनिव्हर्सिटीकडे, म्हणजे एक नोकरच्या प्रकारे त्यांनी हा शब्द म्हटला आम्हाला.
नाही, पण त्यांची जबाबदारी नाही का? ती आपली जबाबदारी झटकून राहिलेली आहे असं.
बरोबर, बरोबर सर, बरोबर सर, बरोबर.
ते आपली जबाबदारी झटकून राहिलेले आहे. आपल्यासोबत काय विषय आहे बेटा?
सर, आम्ही काही आठवडा गेल्या कॉलेजमध्ये जात आहे. आमच्या अजून पाचवी आणि सहाव्या सेमिस्टरची आम्ही ऑनलाईन परीक्षा दिली आहे, तरी पण आमचा अजून निकाल लागलेला नाही. त्यास आम्ही कॉलेजमध्ये विचारणी केली असता उडवाउडवीचे प्रश्न सांगितला की तुमच्या ह्या मार्क विषयाचे मार्क किंवा दिल्यास नाही, त्यामुळे तुमचा निकाल अटकलेला आहे.
आणि आम्ही मुद्दा मांडलेला आहे म्हणते आणि त्याच्यावर तो फक्त लिफाफ दाखवत आहे आणि त्याच्यावर तर काहीच प्रोसिजर होत नाही.
होत नाही.
मग फोन आमच्यासमोर कोणाला करते तेवढं माहीत नाही आणि तुमचं काम लवकर होईल म्हणते 2-4 दिवसात, पण ते 2-4 दिवस करता करता महिना होऊन गेला, पण त्या याच्यावर काहीच अर्थ नाही.
आणि.
पियुष झिंझवाडिया, Vidarbha news, Saoner.